हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या न्यू ब्लॉगमध्ये.
काय काम करते
तर आम्ही आज खेकडे पकडायला चाललोय.
वगैरे
त्या खेकड्याचं नाव असं आहे एकदम भारी, मुठ्या.
येणार होता तर वाटत आहे.
मुठ्ठे पकडायला चाललोय. तर दाखवतो तुम्हाला आम्ही थोड्याच वेळात मुठ्ठे, आम्ही किती मुठ्ठे पकडतो.
वहिनी सांगितलं आणि कशाला होय घेऊन ये ना भेटतील.
ही आहे आमची aarey colony.
काय
मस्त असं नेचर, संध्याकाळचा व्ह्यू पण बघा तुम्ही,
चिंबोऱ्या भेटतात पण तिकडं
खूप फिलिंग एकदम मस्त येते संध्याकाळी 10 मिनिटे जरी इकडं फिरलं.
खाली चिंबोरे चिंबोरे नाही मोठे.
हे बघा, आजूबाजूला पूर्ण जंगलच जंगल
या आता घरा, मी वाट पाहते तुमची कधी मग.
बघू शकता तुम्ही. सगळीकडे आमच्याकडे खड्डे आहेत, पाणी साचलेलं असतं. हे इथं आमचं मंदिर आहे, ही आमची गावदेवी मंदिर आहे. मंदिर खूप उंचावरती आहे.
हा तर.
मुठ्या पकडण्यासाठी हे आहे लोकेशन. ही एक इथे गंगा नदी वाहते, ती क्रॉस करून आम्हाला त्या साईडून जावं लागेल. सर्वात प्रथम म्हणजे आपल्याला मुठे पकडायचे तर ते कसे पकडायचे, त्यासाठी आपल्याला चारा शोधावा लागेल. तर मी तुम्हाला दाखवतो चारा काय असतो, तुम्हाला माहिती असेल, पण आम्ही त्याला, हा बघा, ह्याला आम्ही चारा बोलतो. हा बघा किती आहे, आम्ही त्याचं नाव नाही घेत, चाराच बोलतो. नाहीतर असं बोलतात की भेटत नाही, बामण्या लागते. भरपूर आहे, पण मोठे मोठे पाहिजेत आपल्याला वॉर्म्स. तर हा मित्रांनो बघू शकता तुम्ही, मस्त असा ग्राउंड आहे. ह्याच ग्राउंडमध्ये भेटतात मोठे. आणि हा बघा, हे भरले, हे दोन काठे आहेत, ह्याच्याने पकडणार आहेत आम्ही. ह्याला गरवणी बोलतात. ही बघू शकता तुम्ही, माझी बायको कशी गरावते, मोठी आहे. हा बघा, पकडला पकडला. अरे वा, माझी बायको म्हणजे मुठ्या पकडण्यात एक्सपर्ट दिसते.
दाखव दाखव जरा आम्हाला पण दाखव कसा मुठिया. अरे वा, हा मुठिया पकडला पकडला. पहिलीच बोनी झालेली आहे, पहिलाच तिला मुठ्या भेटला, पहिलाच दिसला आणि लगेच पकडला पण तिने. वाव, मजा आली. हा थांब, सांग जरा काहीतरी व्हिडिओमध्ये. मजा आली,
मस्त मज्जा आली, छान वाटलं.
छान वाटलं. तर मित्रांनो, मी हा मुठ्या पकडण्याचा व्हिडिओ बनवू शकलो नाही, कारण की माझ्या हातामध्ये काठी होती आणि मी व्हिडिओ बनवू शकलो नाही. तरी तुम्ही बघा, मी त्याला पकडलेलं आहे, आतून त्याला बाहेर काढलेला आहे. छोटासाच आहे पण ठीक आहे. हा बघा, हा चवीला हा मुठ्या एकदम टेस्टी असतो. बघा बघा बघा, निघालाय. हा बघा, हा बघा, मोठाच आहे. हा चवीला इतका भारी लागतो ना, जाम मजा येते हा खायला. वाव. हा एक आहे ना इथे मोठ्या एकदम आतमध्ये फसलेला आहे.
अरे याला निघला
हात घालून काढते. बापरे, एवढी मेहनत एक मुठ्या करी का, सांभाळून जरा. हाय हाय का?
तुझा.
अरे मी कुठे जाऊ, मी व्हिडिओ काढतोय. हा बघ, खूप मेहनत अशी घेतलेली आहे. बापरे, हात घालून आतमध्ये अडकलेला आहे का तो? येतोय? अरे बापरे, हे काय तोडलं त्याला?
तोडून फोडून काढलाय हा बघा.
दाखव. हो हो, काहीतरी भेटलंय. काय हाय काय हे? दाखव जरा. फांगडा बघू जरा, फांगडा. हा एवढा तोडलाय. ठीक आहे, बाकीचा पण काढ.
गिरणार तो काढता काढता.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, दाखव का, दाखव आम्हाला, दाखव.
हा बघ.
हा हा अडकलेला आहे तो.
हम्म.
हा दिसतोय तो मोठ्याच आहे ना.
हम्म.
बापरे, जाम. ठीक आहे, बघ निघत असेल तर काढ.
मेहनत आहे, मेहनत.
मेहनत आहे ना.
खोदायला काय आणलं असतं तर निघाला असता लगेच. म्हणजे मजाच झाली माझ्या. काय पकडलाय का? अरे बापरे, पकड ना तू.
अरे पण नाही पकडलाय ना तो, लगेच पकडलाय मी.
कसा पकडलाय दाखव.
यो असा पकडलाय.
हा निघेल निघेल, काढ काढ काढ, वर काढ, वर उचल, वर उचल.
कसा निघेल?
हा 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 पकड, इथं पकड.
आई मम्मी
हा हा परफेक्ट परफेक्ट, काढ काढ काढ.
आई. हा धर धर, नाही नाही जा.
हा ये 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 घेऊन ये ये.
माझा फोन आहे.
बापरे, एवढूसा आहे तर मोठ्या किती पकडायला मेहनत लागते त्याला. हा बघा, त्याचे डोळे एकदम नेपाळी सारखे असतात ना, म्हणून त्याचं नाव मुठ्या ठेवलेलं आहे. बघू शकता इकडे बायको एकदम सायलेंट मोड मध्ये. हा पकडला. वाह, मजाच झाली बायकोची आज. माझ्यापेक्षा जास्त फास्ट पकडते. दाखव जरा. हो हो हो,
ते गेला.
माझ्या पण हातामध्ये आहे. हा बघ,
तू तर मोठा पकडलाय रे.
ह्याच्यामध्ये होल पण दिसत नाही बरोबर, घा जास्त झालाय ना. अरे होय, हा बघ, हे बघ, पकड पकड, हात खुल्यावर फिरतोय. ह्याच्याकडे काहीच मेहनत नाही. घे घे घे, तुला दिसला नाही काय?
असा पकडवल नाही.
पकड पकड पकड, दिसला नाही तुला? इतका खुल्यावर फिरतोय. इकडे असतील असंच शोधावं लागेल आता. टाक, आपली भाजी जी झाली की आपण निघून जाऊ. बस झाली, जास्त नको. बघू आपण किती खेकडे पकडलेत. खेकडे नाही, मुठ्ठे. ह्यामध्ये टाक टाक, यामध्ये टाक. जास्त नाही पकडले, आम्हाला एक भाजीपुरती भेटले, बस झाले तेवढे. हे बघा, बायकोची मेहनत जास्त आहे यामध्ये. काय गोल? पकड, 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 पकड.